जागेवर आपण आलेलो आहोत आणि पाणी बघू शकता तुम्ही. ह्या दोन चार दिवसात तर पाण्याचा अजून जास्तच ओघ वाढला. हे सगळं पाणी आपल्याला खाली करायचंय. काळ्या मातीचे तर ढिगारे आहेतच. ओली होती काळी माती, थोडीशी सुकणार आहे आता. बघू काय होते काळ्या मातीचं, काय करता येईल आपल्याला. आणि आता हे तर सगळं जोडलेलं आहे, कारण आज मोटर बोलवलेली आहे पाणी उपसायला. आणि पाण्याचा पहिला उपसा करायचा आहे, चौकून जाळी वगैरे लावून घ्यायची, काळी माती खाली ढासाळू म- म्हणून. आणि मग खालचं काय करायचं ते आपण ठरवू, कारण आता वायर वगैरे जोडवले, अं, पाण्याची मोटर बोलवलेली आहे. जे काही गाळ खालचं पाणी जे जाणार आहे ते असा पाईप टाकलेला आहे. ही जी पाणी आहे ते तिकडं चेंबरमध्ये काढून दिले आपण. आता पहिलं खालून वर येणं जरा मुश्किल आहे, पण ह्याच्यातून पण बाहेर येणार आहे आपण. माती ही ही अशी माती ढासळायला लागली. बोरमध्ये मोटर टाकायची, मोटर पण एक ताईने सांगितलेलं आहे मोटर टाकून आपण देऊ म्हणून. आणि तशी ती माती तिकडं ते ढासाळते खाली. हे सगळी माती, हे सगळं पाण्याचा ओघ सगळा काढून गाळ काढायचा आहे. आणि आपण थोडंसं जास्त जास्त खणलेलं आहे आपली जागापेक्षा एक हातात फूट जास्त, कारण परत तिथून ढासाळलं तर परत ती पोकलेन बोलवा, परत त्याच्यात ते सगळं करा, म्हणून आधीच जरा व्यवस्थित करून घेतले. आणि माती तर ढासाळणारच आहे. आता खूप ओली जागा होती, सगळी जागा हे सुकले आता, आता पूर्ण सुकले. मातीचे ढिगं पण सुकलेले आहेत, नाहीतर ओलं होतं सगळं. काही नाही, घेऊ आता पाणी काढून घेऊ या दोन दिवसात. आणि पाणी काढून घेतलं की खालचा गाळ पीळ सगळा निघून जाणार आहे, मग लगेच सुरू करू. खूप स्वच्छ पाणी माहिती का, असलं इकडून पाणी वाहते, बापरे मस्त आहे पाणी एकदम असं मस्त. पाण्याची शेती असल्यामुळे हे सगळं असं आहे. पाणी आहे ना भरपूर, बोरला पण पाणी आपलं चांगलं लागलेलं आहे. आता हे ज्यांची ज्यांची फ्लॅटिंग आहे त्यांना आपलं झाल्याच्या नंतर सगळं व्यवस्थित करून द्यायचं आपण. आता होणारच आहे थोडंसं, जरा रस्त्यावर टाकले थोडंसं. हे मागवून घेतलेलं आहे, आत्ता मागवले, <clears throat> म्हणजे गाडी मागवली होती रेतीची. आणि इकडे हे स्टील येऊन पडले, आता इथं काही टाकले, रेती तिकडे टाकले. पाणी काढतोय जरा तिथलं, इथून असं काढून देतोय पाणी. पहिलं तिकडं दिलं होतं काढून, आता इकडे देतोय काढून, कारण तिकडे म्हटलं परत यायला नको ओघ म्हणून पाईप लावलेलं आहे. बघू आता स्टील असं टाकलं इकडं. तर बराचसा स्वयंपाक आमचा झालेला आहे, म्हणजे आज पाहुणे येणार आहेत लवकरच. हे पापड तळलेले आहेत, इकडं पुऱ्या केल्यात, खूप दिवसांनी पुऱ्या केल्यात आपण. खोकला कमी झालेला आहे आपल्या आजी लोकांचा वगैरे. इकडं वरण केलेलं आहे, भजे पण केलेत आज आपण इकडं नाही का, म्हणलं थोडंसं एवढं काही नाहीये पण कधी तर चालतं म्हणून आज हे स्वयंपाक सगळा झालेला आहे. पनीरची भाजी करायची आहे, पनीर रोहित आणायला गेलेला आहे आणि बाकीचं अजून काही काम चालू आहे. तर वैशू मी जरा वरती जाऊन येते, मग बाकीचं नंतर करू. फरशा वगैरे पुसून सगळं काम झालंय सगळं. साडे दहा अकरा वाजता आमचं सगळं काम होतं. खूप छान असं ऊन लागतंय, उन्हातच बसावं असं वाटतंय बाबा. दिवसभर बी गारटा आहे, कधी थंडी संपती माहिती नाही. खूपच ह्या दोन दिवसात पण खूप गारटा आहे बाबा, खूपच. सगळी झाडाची बघा पानं गळलेत. ही ही झाड आहे ना आता परत सगळं गळणार आणि नव्याने फुटणार.
नाही कुठचं परत अजून.
हा ना. रामकृष्ण हरी भामाजी, मंदाई झाली का आंघोळ तेन?
रामकृष्ण राम राम रामकृष्ण
रामकृष्ण हरी. काय चिमण्यांनी कालवा उठवलाय बाबा?
दादा
हा तांदूळ टाकले
तांदूळ दादानी. हा.
बघ ना, ते कसला कालवा उठलाय.
चिव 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 चिव.
चिव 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 चिव. आणि इकडे ना पनीरची भाजी करायची ना, त्याच्यासाठी ना कांदा भाजायला टाकलाय. कांदा थोडासा तेल टाकून भाजून घ्यायचं. ह्याच्यातच पुऱ्या वगैरे केल्या होत्या, भजी केले होते, तर त्याच्यातच कांदा टोमॅटो हे करून घ्यायचंय. आज खाली बाकीचे कोणी लोक नाहीत, फक्त मंदाई आणि भामा आजी होती, चालल्यात वरती.
नाही
मोत्या इकडं झोपलाय, लुसी तिकडं, जुली ह्या कोपऱ्यामध्ये, चिमण्यांचा इकडं कालवा उठलाय. हा किती कालवा करतात बघ ना चिमण्या.
सहा वाजता लय करतात ताई कारवार, सहा वाजता चिव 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 सारखं करतात, चिव चिव सहा वाजता.
सहा वाजता ना? <laughs> नाही वरती जाऊन येते जरा, ये तू पण वरती ये.
बर
देवाला फुलं वाहिली मी आज, ह्या झाडाची दोन फुलं वाहिली गणपती बाप्पाला.
बघ आमच्या बाजू गार्डन
<laughs> काय म्हणते भामाजी?
गार्डन नाही गार्डन आमचं बारकं छोटस, आता पुढे लय मोठं होईल.
हा ते तर आहे बाबा ध्यानात सगळ्यांच्या. हे पाणी माग मारायला असं फुलांवरती नाही का असं मागवलं होतं, तर मारतो त्यांनी पण पाणी झाडांवर वगैरे. राम राम
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी,
विठ्ठला पांडुरंगा.
विठ्ठला पांडुरंगा. काय म्हणते थंडी? थंडी काय म्हणते?
बरे आहे, बरे थंडी.
लय थंडी आहे. बरी आहे?
हा हो
आंघोळ वगैरे केली का? तू खूप छान ड्रेस घातलाय आज.
हो
बापरे किती मस्त ड्रेस घातलाय तू. होय लय छान ड्रेस घातला तू.
हो
हा अरे बापरे, काय नाही खुश आहे तू मग.
हो विषय.
हा छकुले आजीच्या हाताला धर जा की चलताना.
अरे ते धरून देत नाही त्या.
होय का छकुले, तू नाही धरू देत?
नाही, मी म्हण मी म्हणते धरते, नको नको म्हणतात.
इकडं काय चाललंय? इकडं काय चाललंय?
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी मावशे, काय म्हणते तू?
काय नाही म्हणत बाय मी तुला.
आंघोळ केली का तू?
आंघोळीला पाणी दिलं नाही आज त्यांनी.
अरे देवा, आज आंघोळीला पाणी दिलं नाही म्हण. का बरं दिलं नाही बरं पाणी? होय केली ना? बरे का तू मावशी?
बरी बरी.
बरं बरं, इथल्या इथं चालत जा, हळूहळू चालायचा. झाले की कमी सूज आहे का ना मावशी? हा, निसरले की पायाचं असं सुरकुत्या पडायला लागल्या. काय म्हणते कोमल?
कोमल.
हा, काय म्हणते कोमल? तर कोमल इकडं काय म्हणते आता?
हा
एक चतुर नार करके सिंगार.
हा
हा, काय शैला आजी, बरे आहे का सगळे?
हा हा.
बरे आहे ना सगळे? तुझं काय चाललंय?
काय नाही.
हम्म, काय चाललंय? चला येते का तुला?
हा येत.
येते?
पाय दुखतो.
पाय दुखतोय? कुठं दुखतोय तुझ्या पाय?
हे गुडघ्यापासून खाली दुखतोय.
दाखव बरं.
हे पायाला.
बघू कुठं दुखतंय? हे पूर्ण दुखतंय, पूर्ण दुखतंय.
हे पूर्ण.
आंघोळ केली का तू आज?
हा केली.
बर. निर्मळ करमतंय का तुला आता इथं?
काय केली आता?
करमतंय का?
हा.
कोण कोण मैत्रिणी झाल्यात?
सगळे आपलं हेच असते ना.
आपल्याच आहेत ना?
हा.
काय करतात महिला मंडळ? काय कुंभार मॅडम, काय चालू आहे?
काय नाही, व्यवस्थित आहे.
आवाज फिवाज जरा बरा झालाय का नाही?
बरं झालं, व्यवस्थित आहे.
चांगली आहे का?
सगळं आवाज व्यवस्थित येतो. बरोबर.
काय म्हणतात बायका सगळ्या बऱ्या आहेत का हे सगळे?
बऱ्या, सगळ्या व्यवस्थित.
हा, काही त्रास नाही ना?
सगळ्या. नाही, काय त्रास नाही मला.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरिवत्सलाजी.
त्रास नाही, व्यवस्थित आहे सगळं.
व्यवस्थित, खुश, चांगल्या.
चांगलं चांगले.
आज तुमचं काम लय लवकर उरकले, लवकर उरकलं सगळे बघा फटाफट नटापट करून.
चांगलं.
आणि मी ही बटाट्यासाठी घेतलेलं आहे. तुम्ही काय भरले त्याच्यामध्ये? किती कांदे थोडे आहेत, मुठभर बी कांदे नाही तर त्याच्यात.
काय
हे चांगले ते ते.
हा,
त्यांनी ते आणलेलं ठेवले, दू घासलं ना मी.
त्याला वेगळं ठेवायचंय कॅरी बॅग मध्ये.
त्यांनी भरून ठेवलं, मला माहितीच नाही ना. ते पिशीत घालायचं मला.
नाही नाही, हा नाही नाही, कॅरी बॅग. हे पडलंय बघा सगळं, आणि हे इकडचं पण पडलंय. काढायचंय ते, डोक्यात फिक्यात पडणार नाहीये मला माहितीये, म्हणून ते तसं आहे. हे सगळं आता पडायला लागलंय. हे आल्यावर करून घेतलं होतं चार वर्षापूर्वी सगळं, आणि आता हे सगळं पडायला लागलंय. ठीक आहे, काढायचे तिथलं ते दोन आणि ते ताराचं ते काढायचे, आणि डोक्यात फिक्यात पडल सगळं. ते रोहितला नंतर दुपारी काढायला लावणार. मंगलमावशी उठा तिथलं, चला उठा, ते पडायचंय. दादाला बोलवून आहे ना, ते तेवढंच काढायला लावते मी. चला अक्का, ते परत भरून ठेवा पिशवीत, आता काही करू नका. मोनाजी लयच काळजी घेती बाय. होय मोनाजी, लय सेवा करते ना तू.
ती माझे पाठ दाबते वर, मी खाली पाय.
<laughs> म्हणजे तिनं पाय दाब, तू पाय दाबते, तिनं पाठ दाबते. हा काय म्हणता अनिता ताई? छान घातला ड्रेस, मस्त. हा मस्त, छान.
माझा बी आहे ना चांगला.
हा तुझा बी चांगला आहे, मस्त आहे.
छान आहे, छान.
तुझा तर एकच नंबर ड्रेस आहे, मस्त आहे, छान आहे. दोन दोन गाऊन, स्वेटर, डोसक्याला दोन दोन, काय करायचंय? हा बर,
माझ्या आत्याने बांगड्या नाही भरल्या गावात जाऊन. तुझ्या गावात जाऊन तू बांगडी भरल्या नाही तुला.
खाली बसायला लागली.
मग काय करू?
इकडे बस आईपाशी.
आईपाशी बस म्हणते. छकुली बघ किती हुशार आहे.
हा बसा. हा.
काय करते माझ्या हाताला?
काय नाही करत बाय, चोळी ते निसता.
हा का?
हा, बांगडी नाही भरली माझी लेकरांनी. ही घालू का बांगडी हातात?
तुझी काढून घालणार आहेस?
हा, मग बांगडीच नाही ना हातात. आज दोन दिवस झालं मला म्हणतात आंघोळ नको करू, आंघोळ नको करू.
हा, मग गार लागत म्हणून म्हटलं आंघोळ नको करू, काकडं ती तू आंघोळ केलं सकाळच्या पारी. म्हटलं ऊन पाड्यावर घालीन तुला आंघोळ. काय म्हटलं, ऊन पाड्यावर घालीन.
हा, कशाचं ऊन पडल्यावर पाणी काय बाई.
मग गार लागतं सकाळच्या पारी, असं काकडू ब- बसायचं का तुला? मग थंडी वाजती.
बरोबर बोलतात की कुंभारताई आपल्या. होय, कुंभारताई म्हणते ना तू, कुंभारताई बरोबर बोलते की ग.
हं? हा, बोलती बोलती.
तुला थंडी वाजते म्हणून ती काय म्हणली, काकडते आजी म्हणून मी पाणी दिलं नाही.
काकडती सकाळच्या पारी असं थंडी कुडतुड उडती.
आणि काय आंघोळ करायला काय?
मग आंघोळ घातल्या मग जरा ऊन पडलं म्हटलं तुला घालीन आंघोळ तुला.
हा ना, पण नको घालू, राहू दे आता. दोन गावनी घातल्या, स्वेटर घातलाय तरी कुडकुड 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 करते. छकुली तरी तेवढं करत नाही, बाकीचं कोणी तेवढं करत नाही, पण ही लयच करते कुडकुड कुडकुड.
मग
मग माग कसली सर्दी झाली होती माहितीये का?
मग
तुझ्या चांगल्यासाठी सांगतोय आम्ही.
हा हा हा.
हा हा ती काय म्हणली, मला पाणी दिलं नाही आंघोळीनं, मी गार पाण्याने आंघोळ केली असती म्हणली.
आंघोळ नाही केली, गार पाणी नाही आंघोळ केली, गरम पाणी द्यायचं परदिवशी.
हा
दोन दिवस आज आंघोळ नाही घातली, म्हटलं गार आहे, थंडी वाजती, अशी बसत तुरतुर उडती. मग
<laughs>
उडाले आपल्याला घाबर ते नकोच म्हटलं आपलं. दोन दिवस आंघोळच नको म्हटलं, लय गार लागत सकाळच्या पारी.
राहू दे, जाऊ दे, काय नाही, ऊन पडल्यावर घालू कडक.
हा, उद्या परदिवशी व्यवस्थित. हा, तसं कडक पाणी करीन आणि त्याला दहा अकरा वाजता आंघोळ घालीन, तोवर नाही आंघोळ घालायची.
हं.
हा.
कळलं का म्हातारे आजी?
हा.
समाधान.